पूर्ण विभागातील आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक युवा नेतृत्व ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करतायत धनगर समाजाचं त्या समाजाचं प्रतिनिधित्व करत असताना धनगर समाजाच्या वेगवेगळ्या अभिअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतायत हे मनीष शेंडके हे आज पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या हस्ते त्यांनी शिवबंधन बांधलेलं आहे आणि

ऍक्च्युली बरेच गजा प्रवेशाचा विषय चालला होता साहेबांचं काही भेट झाली आज कारण आणि साहेबांचं काम बघून आणि आदित्य साहेबांची धावपळ बघून पक्षासाठी योगदान बघून त्यासाठी आपल्याला वाटते की आपण पक्षात प्रवेश करावा आणि तिथे यंग आदित्य साहेबांच्या नेतृत्वात आपल्याला काम करावं त्यासाठी आपण इथे आज प्रवेश करतो आणि साहेबांच्या नेतृत्वात आपण पूर्ण नंतर समाज असू दे पूर्ण हे असू द्या आपण सगळ्यांना सोबत घेऊन काम करतो जय महाराष्ट्र <coughs> तो तो <tos> <tos> तो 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 <coughs> मी मी रोजच स्वागत करत असतो आणि आज एक चांगला करून कळतात कार्यकर्ता शिवसेनेत प्रवेश करतो आहे साहजिकच आहे मी अनेकदा सांगितलेलं आहे परिस्थिती चांगली असते त्यावेळेला सगळेच येत असतात पण लढण्याच्या वेळेला कोणी आणि आधी तुम्ही लढण्याच्या वेळेला आलेला त्याच्यामुळे साहजिक म्हणजे नक्कीच एक 私はそれを見つけたらいい